So hi everyone, हा आहे आपला ब्लॉग नाही आहे खरं तर, अनबॉक्सिंग आहे. आणि अनबॉक्सिंग आहे कंपनी गिफ्ट, जे कंपनीकडनं आपल्याला आलेलं आहे दिवाळी गिफ्ट. थोडं लेट झालं पार्सल येण्यासाठी, पण आपण करणार त्याला आज अनबॉक्स, चेक करणार काय आहे गिफ्टमध्ये. तर डायरेक्ट आपण एक कट मारू. बॅग ऑरेंज कलरची. बॅगच्या नंतर आहे कॅमेरा. थोडा मी गिम्बलला लावलेला आहे म्हणून शेक होत असेल. प्लॅस्टिक टेबल आहे. ओके, तर गिफ्टमध्ये आहे स्टीमर, कपड्याला जे स्टीम देतो आपण, गारमेंट स्टीमर हा एक. आधी आपण हा ओपन करून घेऊ, मग बघू दुसरं काय. तर आहे कुठली तरी कंपनी आहे, मी पण पहिल्यांदाच बघतोय, पण ऑन करून बघूया. तर हा गारमेंट स्टीमर आहे एक, वॉटरसाठी आहे, वॉटर लेवलर आहे एक, अँड सम इन्स्ट्रक्शन्स वॉरंटीसाठी, ते आपण नाही बघणार. याच्यामध्ये मेड बघूया आपण, मेकर कुठेतरी लिहिलेलं असेल मेड.
City of country of origin चायनाच आहे. ठीक आहे, तरी पण आपण बघूया ऑन करून हा कसा स्टीम देतो. यासाठी आपल्याला लागेल वॉटर. आता विदाऊट वॉटरच ऑन करून बघू इथे. ओके, इथे पॉवर आलेली आहे. आणि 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 हे कशासाठी आहे? बेंड करण्यासाठी. आता पाणीच नाही तर काय स्टीम करणार, पण ठीक आहे. याला मी यूज केल्यानंतर सांगेन की याचा रिव्ह्यू कसा काय येतोय, युजफुल आहे की नाही, आयरनच्या कम्पॅरेटिव्हली किती चांगला वर्क करतो. तर ह्याला ठेवूया बाजूला आपण आणि सेकंड गिफ्ट काढूया. सेकंड गिफ्ट थोडं कामाचं वाटत आहे, कारण म्हणजे मला सँडविच वगैरे बनवायला आवडतं, त्या मानाने हे ठीक आहे. आता आपण ओपन करू. याची तरी मेकिंग कुठली आहे? ठीक आहे, हा इंडियन मेड आहे, made in India, Gurugram. Nonstick coating, अजून काही पॉवर कट ऑफ इंडिकेटर वगैरे बघूया. बेसिकली एक सँडविच मेकर दिलेला आहे, पण दोन्ही गिफ्ट युजफुल आहेत. तसं हा इथे मी लावू शकत नाही, कारण इथे माझं लो व्होल्टेज एक्सटेन्शन आहे, तर उगाच लावलं आणि एक्सटेन्शन बंद झालं तर माझं सेटअप खराब होईल पूर्ण. पण दोन सँडविच बनवू शकतो, एवढा एक हे सेकंड गिफ्ट आहे. तर these are two gifts which have we opt, like company opt for us as a Diwali gift.
One sandwich maker and this क्या स्टीमर. So bye bye. हा एवढाच ब्लॉग होता की हे गिफ्ट खोललं आणि स्पेशली हा ब्लॉग माझ्यासाठी होता की माझ्या मेमरीमध्ये राहावं की दिवाळीला गिफ्ट आलं होतं आणि ते मी ओपन केलं होतं म्हणून. So thank you, I am happy with this gifts. Bye bye. Make sure you subscribe. आधी मी सबस्क्राईब करायला सांगत नव्हतो, पण आता तुम्ही सबस्क्राईब करा. टाटा.